बाई, रोज ह्यांना पाणी घालावं लागतं, त्याच्याशिवाय काही व्हायला मागत नाही.
मस्त बाबा आज.
हे कोण इथून जात होतं तडफडत, नालेकने इथे पाय दिला.
हॅलो, काय करताय? मी काय म्हणतो,
अरे तू
मीच मीच
कधी आलास तू?
हे काय आताच येतोय.
काय रे बाळा, बस ना इकडे बस, जरा काम करते जरा बस.
काय काम चाललं काय? कसलं रोप आहे ते?
हा, तुझी मला सकाळीच आठवण आलीच होती, म्हटलं फोन करावा तुला.
हो काय? अच्छा अच्छा, म्हणजे काढता भाऊ तुम्ही पण आठवण.
100 वर्ष आयुष्य बरं का तुला.
अच्छा अच्छा, नाही मला वाटलं विसरले का काय,
अरे कसली विसरते मी.
असं वाटलं होतं. नाही काही लोक विसरून जातात ना खूप लवकर.
नाही नाही नाही, अरे तुला कसं विसरन बाबा.
नक्की ना?
मग आपलं आता लवकर आपण जवळ येणार, हा नाती घट्ट होणार आपली, मग कसं विसरण सांग बघू.
बरं बरं. हां हां, बरं बरं, ते पण आहे.
काय म्हणतोस काय?
बरं, तब्येत वगैरे बरी आहे?
हा, तब्येत वगैरे बरी आहे माझी, तुझी बरी आहे ना?
एकदम मजेत आहे मी तर.
बरं.
ते बोलायचं होतं, पूजा कुठे आहे?
पूजा?
हां,
पूजा येणार आहे आता. अरे तिचं कॉलेज वगैरे असतं ना, येणार आहे तू.
नाही तुम्ही मागं बोलले होते ना येणार येणार, पण अजूनपर्यंत आली म्हणून म्हटलं.
तू नाराज होतोस का? हा
नाही भेटायची इच्छा आहे ना, कसं आहे खूप दिवस झाले भेटलो नाही आहे, पण आता ते मागं भेटलो होतं एकदा, तर तेव्हापासून तुम्ही बोलताय भेट येईल येईल, पण अजूनपर्यंत नाही आली म्हणून विचारतोय.
<laughs> हा. अरे बाबा, माझी मुलगी लय हुशार आहे, तुला नाही माहिती. ती अभ्यासाला एकदा लागली ना का अभ्यासच करते बघ. तसं तुझ्याबद्दल मी तिला सांगितलंच आहे, तू एवढं काय टेन्शन मध्ये घेतोस?
नाही
हा,
नाही, असं कधी असं वाटतंय मला, तुम्ही काही खेळत नाही खेळत ना?
अरे असं असं बोलतात काय?
हां, बरं असू द्या. बरं फोन लावा ना, फोन वगैरे लावा ना, थोडा आवाज तर ऐकू द्या. खूप दिवस झाले बोललो पण नाही, काही नाही.
ते फोन लावायचं कसं असतं ना, आता वाजले किती मला सांग? 11 वाजले ना.
हो, 11:15.
तिचं 10 ते 6 तिचं कॉलेज असतं. मग ते आता 6 वाजेपर्यंत त्यांना मोबाईल असं बिलकुल पण ते उचलू शकत नाही, कारण त्यांचा तो डब्बा वगैरे किंवा ते मोबाईल वगैरे ते सगळं तिकडं म्हणजे जमा करून ठेवतात ते लॉकरमध्ये.
आता बघा ना, माझ्यासाठी तर करा एवढं.
<chuckles>
आता आईचा फोन आला म्हटलं ते पोरगी तू उचलणारच ना, मग असं थोडी नाही.
हा उचलणार, पण संध्याकाळी मी बघेलच ना आता, असं आहे.
बरं मी संध्याकाळी येऊ का मग परत?
संध्याकाळी?
हां,
नाही, संध्याकाळी मी मी फोन करेल तेव्हा ये ना तू. हा,
तुम्ही कधी फोन करा, तुम्ही तो काही फोनच नाही करत ना मला.
अरे फोन करायचा असत.
मी फोन करतो ते बी तर तुम्ही उचलत नाही फोन.
अरे मी जरा ना टेन्शनमध्ये आहे
का बरं, काय झालं?
जरा.
काही कमी? हां,
पैसे पाहिजे होते जरा, 20,000 रुपये देशील का जरा?
आताच दिले माग महिना आधी, महिनाच झाला असेल बस.
हा दिले होते, मग आता बघ तुझ्यासमोरच ही वांगी वगैरे लावली, हे बघ, हे ह्याच्यामध्ये बियाणं वगैरे घेतले सगळे, ते टाकले, मग पैसे उरलेच नाही.
हम्म, हम्म.
आणि मग मी तुला म्हटलं होतं ना की आठवण तर तुझी येते, पण जरा टेन्शनमध्ये असल्यामुळे नाही का.
जरा बघ ना जरा अक्कू कुठे असेल. आणि पूजा येणारच आहे ना, ती आली ना की मी लगेच तुला भेटून देते तिच्याबरोबर. हां, मग तर खुश. हां हां.
पण एक गोष्ट बोलू का तुम्हाला? मला आता खूप आठवण येते हो त्याची.
<chuckles>
ते तुम्हाला तुमच्याकडे आलो का तुम्ही ते बोलणं पण करून दे, काहीच नाही.
हो, ते तर आहे.
बघा ना लवकर प्लीज प्लीज प्लीज.
<chuckles> मला तुझं एक कळत नाही अक्कू, की तू नुसता फोटो बघून एवढा पागल झालायस माझ्या मुलीच्या मागे.
खूप पागल झालोय मी, खूप.
बापरे! मग बघितल्यावर काय करशील? बरं, ठीक आहे.
बरं, पैशांची गोष्ट ना, मी थोडं एक काम होतं माझं, मी तुम्हाला आता पास करतो, बाकी नंतर ते चालेल का बाकीचे?
हां. हां, हां, चालेल, चालेल, चालेल. काहीच हरकत नाही, काही हरकत नाही.
चालेल ना? बरं चालेल. मग एक तर मी झालं तर संध्याकाळी येतो तुमच्याकडे, असं संध्याकाळी येणारच आहे, येऊ ना?
तेवढं हां, चालतंय, चालतंय. पण तेवढे 20,000 बघशील हां? हां?
हां करतो ना, हे बघ आता मी.
आणि पूजाचा फोन आला ना की मी तुला सांगते लगेच.
बरं बरं चालतंय, मी पास करून करून देतो तुम्हाला, ठीक आहे.
हां. बरं, बरं.
हां हां,
ठीक आहे. ये तू ये. हां. हं.
झाले का बघा आपल्या, सॉरी मोबाईल नाही ना तुमच्याकडे आता.
हां. मोबाईल घरात ठेवलाय ना, हे वांगी लावायला आली होती ना जरा, तर ते.
बरं बरं चालेल चालेल, येतो मग संध्याकाळी, तेवढं करा हा काय माझं काम.
हां, हां, मी करते. अरे तू जा रे.
नक्की हा, Please please please.
अरे करते रे बाळा, जा. गेला. 5,000 तर पाठवले, बाकी 15 तुम्हाला नंतर पाठवेल. नंतर काय ते मी बघेलच. पैसे आले की नाही पहिले जाऊन बघते घरामध्ये. थांब.
बसले नाना, मी काय बोलतो, जेवले ना तुम्ही?
हं? काय? हा, जेवण केलं, जेवण केलं.
<laughs> बरं, एक काम होतं आपलं हो.
काय?
पैसे लागत होते थोडेसे.
किती?
काय जास्त नाही होते, फक्त 20,000.
बरं, तो तीन चार बारा पैसे दिले, पैसे करतो काय तू?
तुम्हाला चांगल्या गोष्टी माहिती आहे ना, सगळ्या गोष्टी माहिती आहे ना. एवढा मोठा प्लॅन टाकायचा आपल्याला, आता लागता पैसे. बिझनेस करायचं म्हटलं का बिझनेस का असं काय 15-20 हजार होतो का? हां,
आता 20-20 हजार तो दोन चार बारा नेले ना रे.
मग 2 4 12 नाही, किती झाले ते? 60,000, 80,000 झाले, बरोबर ना?
80,000 झाले.
मग 80,000 बिझनेस होतो का? अहो लोक 4-4 5-5 लाख रुपये लावता, 10 लाख, 10 कोटी लावता, 10 लाख रुपये.
कुठे काय काय
हे काय, हे काय बरं?
याला पर आपली त्या तेवढी उडी नाही परत. आता तो चाललाय तो खेळ हा सक्सेस झाला पाहिजे, नाही तर हाय ते पैसे घालून बसेन तू.
हे पा, तुम्हाला भरोसा नाही का? आहे ना भरोसा?
भरोसा तर तुझ्यावर आहेच आहे मला मला भरोसा नाही मग पोरे भरोसा नाही ठेवायचा ठेवायचा का ना.
मग द्या ना, मग द्या ना, कशाला एवढं डोकं लावताय?
या बाय, आता आहे ना घरामध्ये 20,000 आहे, त्या कपाटातून घेऊन जाय बा का.
हां हां
आणि आता मीच नंतर पैसे म्हणला ना तर मी स्वतः काम पाहिलं बघा मग तिथं.
हां, या ना बिंदास.
हा, किती कुठं काम आलं असं.
अहो या या नक्की, तोपर्यंत लई मोठं काम झालेलं असेल, एकदम परफेक्ट.
हा, नाही, समाधान वाटतं माझ्या जीवाला, समाधान एकदम.
हो मग मग पोरावर तुम्हाला गर्व गर्व झाला पाहिजे, गर्व काय.
मग पोऱ्याची कंपनी म्हणलं बापाची कॉलर टाईट होईल तर.
अरे मग बिंदास.
<laughs>
बरं मग घेऊ ना मी?
हा, ते
हां.
आणि लागले तर परत द्या बरं काय. हां हां, ते तेवढं करा.
हा देईन देईन. हो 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 हो.
हो.
कपाटातून घेते मी.
हो.
पाचशे पाचशे नोट आहे पाहिजे सगळं.
बरं बरं.
हायला हा रोज पैसे नेतोय, बिझनेस बिझनेस आज आहे ना त्याच्या मागं मागं जातो. याचा काय बिझनेस आहे तोच मला पाहायचा आज. खरा काय खोटा काय, पोरं सुद्धा हे सोय ठेवणं म्हणजे आता हे चुकीचं काम आहे. जाऊन दे त्याला, मी मागं मागं जातोय पाहतोच नाही.
झालं आपलं काम एकदाचं. बरं नाना, घेतले बरं काय.
हा. घेतले ना, बरं बरं बरं.
हो हो. लावून घेऊ का राहू देऊ?
राहू दे उघडं, राहू नाही घे लावून घे.
हां. बरं.
हां बस बस, जा लवकर हं.
हां बरं, येऊ काय?
हा हा ये.
चलो.
हा ये. हा, आशीर्वाद आहे तुला.
हां, येतो लवकर. हां हां हां.
काय बाई, हे कांदे पण आहे ना असेच रोज रोज सडून सडून पूर्ण खराब होऊन गेले.
अरे काकू.
शी.
हो, कुठे लक्ष आहे?
काय बोलणंच. अरे आकू, तू ये ना, बस. तू लाकूड घे, लाकूड घे. किती
काय?
आलास तू?
हां.
अरे तुझीच वाट बघत होती मी.
बरं, बोलवा ना तिला.
तेच तुला हा.
बोलवा ना.
अरे माझं मी काय बोलते पहिले ते तर ऐक.
हां.
अरे फोन आलेला रात्री तिचा.
मग?
मग मला म्हटली की रविवारी येते म्हणून, अशी बोलली आहे. <laughs> तेच मी तुला सांगत होते. तुला आनंद झाला की नाही? आनंद झाला की नाही मला सांग, रविवारी येणार तर.
हो. <laughs> आनंद तर येणार, आनंद आहे.
हां.
पण मग आज बरं ठीक आहे, काय बोलणार आता.
का?
बरं ते कॉलेजला कुठे आहे? मी जाऊ का ते एकदा भेटू काय?
अरे नाही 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 नाही.
मग?
ती हॉस्टेलला राहते ना, मग तिथं असं नाही जाता येत.
हां.
तिथे कुणालाच असं ना ते प्रवेश नाही देत बिलकुल पण.
मग
बंदी बंदी.
एक काम करा, तुम्ही चला सोबत, आपण दोघं जाऊ, तुम्ही भेटा म्हणजे बाहेर आणा.
मी आता मी तुला सांगितलं ना एवढं सगळं रान लावलंय आणि त्याच्यामध्ये तू
हां, हॉस्टेलच्या आपण मग करून घेईल काय, एखाद्या दिवशी कोणी एखादा माणूस लावून करून घेईल ना तो. चला ना, चला ना.
काय तुला घाई झालं रे आखू?
अच्छा हो.
बरं ऐक ना, मी काय बोलते, ते पैसे सांगितलेलं तुला आणलंस का?
आणलेत ना मग पैसे आणलेत ना.
दे ना मग, दे ना.
हा, हे बघा, हे घ्या.
मी वाटच बघत होते पैसे.
आणलेत काय सगळे बरोबर आहे. 20 अजून एक्स्ट्रा दिलेत, म्हणजे सकाळी 5 दिले ना, आता 20 पूर्ण आहेत.
हा ना? हा.
हां.
अजून किती राहिली बाकी?
हा हा.
अरे ना ना, तुम्ही इकडे काय करताय?
तेच कंपनी पाहायला आलो ना तुम्ही.
हा.
<laughs> नाही नाही, ते मॅनेजर ठेवले ना कंपनीचं.
काय ते कुठे काय? हा
मॅनेजर आहे का? वा वा वा.
हां, म्हणजे त्यांच्याकडे पैसे देतोय म्हणजे ते
हा. हो हो हो.
छान आहे छान आहे छान आहे.
बघतील सगळं.
हो. या कसले कसले पैसे रे? आपले ह्या याचे मॅनेजमेंटचे ते बोलत
हा ते.
म्हणजे
होता.
हा,
90,000 गेले बा, नाही 1 लाख झाले.
1 लाख झाले.
एक का भलीचे?
हम्म?
हं.
आता मशीनरी बसवावं लागतील ना सगळ्या, फिल्टर प्लांट टाकतो म्हटल्यावर ते.
हां. म्हणजे मदत मदत आपली मदत आहे ना? मदत नाही का एक प्रकारे.
तू काय इंजिनियर आहे का?
इंजिनिअर नाहीये.
हा म्हणजे, हा म्हणजे हे त्यांची मुलगी बघतीये.
माझी मुलगी इंजिनिअरचं करतीये. असं आहे. हां.
तुझं बरं काम फार आवरत आले.
हा मग बाकी आहे ना, थोडंच राहिलं ना.
हां. हं.
कुठे दाखव मला कंपनी.
कंपनी?
<laughs> कंपनी थोडी ती पुढे आहे.
नाही चाल ना, जाऊ आपण, रिक्षा करून जावं लागलं सर, लांब असेल ना इथं.
उद्या जाऊ ना.
नाही
हां, हां.
नाही, नंतर कसं जाऊ ना तर उद्या.
नाही काल आजच पाहून येऊ ना, म्हणजे माझे डोळे तरी समाधान वाटतं डोळ्यांना.
हां, अकू बाप आहे का तुझा?
हा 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 पप्पा
हां का? हां.
नमस्कार.
तू समज बायको ना.
मी ना? हां, बरोबर. बरोबर समाची बायको आहे मी. तुम्ही मी काय बोलत होते, ह्यांनी विचार केला होता की तुम्हाला असं काहीतरी मोठी बातमी देणार नाही का? तर तुम्ही असे अचानक येणार आम्हाला माहितीच नव्हतं.
काय होतं, पोरं झाले पण पोरावर विश्वास ठेवतो माणूस, पण त्याला सुद्धा काही माहिती राहते, त्याच्या पुढे जर जावं लागलं ना त्यानं सुद्धा ध्यान ठेवायला लागत.
हं. <chuckles> बरोबर आहे, बरोबर आहे.
तसं लय विश्वास आहे मग पण.
बरं मी नक्की म्हणतो, हे पैसे कशा करता लागत आहे?
हां.
खरं बोल, खरं खरं.
हो ते लग्न लावून देत आहे,
अ,
लग्न?
लग्न करून द्या ना त्यांच्या पोरीसोबत.
हां. हं.
तू तो बाप काय तुला आई बाप नाही का? तो बाप मेला, ही लग्न करून द्यायला लागली.
मी काय बोलते, तुम्ही बोला, मी येते जाऊन आहे ना?
अहो तिथे
थांब बेटा,
त्यांची पोरगी आवडते मला, त्याच्यामुळे ते बोलले.
त्यांची पोरगी ना.
हा तर मी त्यांचं बोललो.
हां, हां. काय करताय तुम्ही?
समाला फोन करतो.
अहो त्यांना कशाला फोन करताय?
नाही नाही, तो तर नाही माझा लयच ओळखीचा आहे तो.
पण त्यांना नाही माहिती पोरीचं लग्न जमवते मी.
नाही करू द्या ना ते, त्यांना माहिती असेल ना.
हा म्हणजे का बरं, म्हणजे आई सवती करते, बापाला माहिती नाही का? म्हणजे तिची पोर नाही, आई एकटी आईचीच आहे का पोर?
नाही, नाही तसं नाहीये. पण ते टेन्शनमध्ये असतात ना मुलीच्या.
नाही नाही, काही नाही काही नाही, टेन्शन एवढं काय.
का त्यांना माहित नाही का?
हां, मी काय बोलते, तुम्ही फोन करू नका, मी घरी जाऊन बोलून येते ना.
थांबा. नाही नाही, काही नको. हॅलो समा, तू अर्जंट येऊन जा बरं मळ्यामध्ये.
हॅलो, काही काम होतं का?
हा थोडं महत्वाचं काम आहे, लवकर ये.
बरं, आलो आलो.
हा लवकर ये.
हो.
अहो तुम्हाला माझ्या नवऱ्याला फोन करायची काय गरज होती? मी आहे ना इथे.
तो पुरीचा बाप आहे, बापाला विचारणं करते होय माझं.
तर सांगितलं ना तुम्ही नक्की काय सांगितलं ना, मग त्यांना येऊ द्या ना, मग बोलून घेऊ ना इथंच.
हां, हां, सांगितलेलं, सांगितलेलं, सांगितलेलं.
म्हणजे कसं, तो असला मी येतोय, नवरी डोळ्याखाली पाहून जाऊ आणि सुपारीचा कार्यक्रम लगेच पुढे एंगेज करून टाकू.
आता माझे पप्पा मग तेवढंच माझं लवकर लग्न होईल ना.
होईल ना तुझं लग्न, मी आहे ना सगळं बघायला. पण ते तुम्ही फोन करू ना.
हुंडा बिंडा काय आमच्या नवरदेवाला आवश्यकता नाही, आम्हाला देवानं भरपूर दिली.
नाही नाही काही नाही काही नाही, आमच्याकडे भरपूर आहे, आम्हाला नको काही.
हां ना.
हां
मी काय बोलते, आम्ही घरी बोलतो ना.
बरं कधी येतील ते?
नाही नाही, कशाला येईल चार माणसात बोलणं ते योग्य राहतं घरी बोलणं.
राम राम शिरपतराव.
राम राम.
हा, काय झालं?
<laughs> तेच तुमची पोरगी ना,
कायच पोरगी? कोणाची पोरगी?
तुमची पोर माझ्या पोराला द्यायला ठरवली का?
काय शिरपतराव, येडा बेडा झाला काय? दोन पोर आहे मला, पोरगी कुठून येईल?
हो हो अहो काय बोलता तुम्ही?
काय?
तुमची ती ती पूजा.
ए चंपे, याला सांग, दोन पोर आहे ना आपल्याला, पोरीचा कुठून विषय आला?
हां? हां, हां, म्हणजे मी त्यांना बोललेले आम्हाला 2 मुलं आहेत, पोरगी कुठे आहे? नाही आहे म्हणून.
हा, मग कोणाची पोरीचा विषय झाले?
नाही
नाही.
ओ आता हे बा, खरं सांगा काय असेल ते.
पोरगी
ती पूजा तुमचीच पोरगी आहे ना, ती दररोज कॉलेजला, ती तिचं आता लग्न करायचं.
मग आता खरं म्हणजे का? अच्छा ते पूजा.
हां, हां, हां.
हा ते मा मेवण्याची ती.
मग
हं.
नाही नाही, मेवणीची पोरगी आहे, आली ती माग.
कसं काय पोरीला विसरून जात?
हं.
तिचं झालं जमलं आता, त्या 25 तारखेला लग्न आहे तिचं.
हां, तुम्ही पण या.
जमलं?
तू पण ये लग्नाला. हां.
25 तारखेला लग्न आहे, पत्रिका वाटलं ना.
हां.
25 तारखेला लग्न तिचं जमलं.
हां.
मग हिने 1 लाख रुपये काच घेतले आम्हाकडून.
अरे त्या आईला त्याचं काय.
कोणाचे 1 लाख रुपये?
कसले?
आम्हाकडून घेतले, पोराकडून.
1 लाख?
कधी कधी?
मग मग लग्नाच्या आम्ही जर तुला ती बायको करून दे, मला पैसे दे.
नाही? अहो तुम्ही यांचं काय ऐकताय?
हो ऐकता काय ऐकता, आता पैसे दिले ना तुम्हाला मी.
तू कशाला पैसे घेतले?
कुठले?
जायची आव तुझी शिका.
अहो! तुम्हाला तुम्ही यांच्या अहो, तुम्ही यांच्यावरती काय विश्वास ठेवताय?
हो कशाला पैसे घेतले?
विश्वास म्हणजे विश्वास फोन पे सुद्धा पैसे मारले तिच्या.
हा
मग हिस्ट्री चेक करायची मोबाईलची.
काय करे तुला पैशाचा?
ऐका, ऐका, मी काय बोलते, त्यांनी आहे ना पूजाला आहेर दिला, आहेर.
आहेर नाही देऊ आमचे कोण नातेवाईक नाही आहेर
ते ते आहेर घेणार आहे कोण आहे?
अ, पूजाचा मित्र आहे हा.
कोण आहेर घेणार आहे?
नाही, मित्र
अच्छा
नाही नाही मित्र,
नाही कोणी.
<chuckles>
हा
ओ काय मित्र आहे, लग्न करायचं, लग्न लावून देते बोलले ना तुम्ही.
मी कधी असं बोलले
कायच लग्न?
मी बोललो म्हटलं तुमची ती पोरगी आवडती मला
लग्न वगैरे?
यायची येड, तू आरशात तोंड पाय, चालला
लग्न.
नाहीतर काय?
ओ तोंडपाय काय तोंडपाय काय काय एवढा
लग्न लावायला. अरे
बरं मी काय
वाईट आहे का मी?
पूजा
होतो
सगळे माझ्याकडे.
कुठं, तू कुठं?
ते जाऊ दे मर्जा, त्या पुढचे जमलं, विषय खतम झाला.
हा हा लग्न आहे 25 ला.
आमचे आमचे 1 लाख रुपये देऊन टाका, आमचे आम्ही आमचं करतो.
अहो, पण तुमच्या मुलानेच तर ते आहेर म्हणून दिलंय पूजाला, मैत्री खातीर, मैत्री खातीर.
ओ
बाई द्या ना.
हा
काकू खरं बोला बरं का.
ए थांब थांब, आता मी पाहतो तुला पैसे आबी जाबी देत आले तर नाही पैसे फिटत सोरे ना माझ्याकडे नांदा चाल.
हे पा नाही नाही
आ!
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
ओ शिरपत सोडा सोडा सोडा
सोडा माझा हात.
नाही नाही
ओ थांबा पहिले,
ओ सोडा सोडा.
बरोबर आहे.
माझं लग्नाचं बोलू द्या पहिले.
चल माझ्याकडे या बघ, या काय पैसे पडले खाली,
हे काय
हा हे बा, हे बाय दिले बा, मी आत्ता पैसे दिले.
20,000 20,000 पडले आता, आधी 80,000 गेले.
कशाला गेले पैसे?
अहो, मी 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 ऐका ना.
हा इकडे बघ तू, इकडे ये.
काय काय तो म्हणे मी माझ्या पोरीसोबत लग्न लावून देईल म्हणे.
इकडे ये. कशाला घेतले पैसे तू?
हा पैसे आहेर आहेर घेत होते.
काय काय उद्योग चालू तुझे नेमके?
आहे रे तू तू पोर नाही, तुला काय करायचं आहेर?
तुझं असं आहे काय डोक्यामध्ये टाकेल तुझ्या पाईप. हा
आम्ही करू नाही आम्हाला पत्रिका नाही तर आम्ही आहेर काला करू?
तुझ्या आईला तुझी शिका, पोरगी कोणाची काय कोणाची असे उद्योग करीत तू.
हा बा सामा सामा सामा, आपल्या समज वाईट करू नको.
हा
माझ्या 80,000 राहिले तेवढे देऊन टाकायला, म्हणजे मग आम्ही तुम्हाला येणार.
मी तुम्हाला सांगू का?
मला बाकीचं माहिती, त्याचे पैसे घेतले का तू?
नाही, हे एवढेच पैसे होते फक्त, बस एवढेच
एवढे
हा
पैसे होते, एवढेच होते.
एवढे एवढे थांब, ये बा, हे किती बारे पैसे मारले बा.
हा काय
बा
हे सगळे माझ्या अकाउंटला मारलेले आणि मी यांना दिलेले.
तुम्ही त्याच्या अकाउंट टाकेले?
तू तू तो अकाउंट दाखव त्यांना.
दाखवू काय?
हा
चेक करा यांचं बी अकाउंट.
हा तिचं बी चेक करतो ना, माहिती ना मला तिचं.
हा हे बा, हे पा, पाहून घ्या.
ऐका ना, अहो अहो अहो, मी ते काय बोलले मला, पैसे घे आणि तिला मोठं आहेर घे काहीतरी.
बापरे, तू कशाला घेतले पैसे?
आम्हाला काय येणे म्हणत ती बायको
ये बाय,
अहो एक नंबर.
तुला करून देते, मला पैसे मदत पाहिजे.
पहिली गोष्ट ना, मला असे फुकटचे कोणाचे पैसे चालते नाही. आणि तू पैसे घेतले कशाला होते ते पटकन सांग.
सांगितलं ना, आहेर घ्यायला सांगितलं याने.
अहो खोटं आता तर खोटं नका बोलू, किती खोटाळी बाई यार.
आयर नाही, आयर नाही, आयर नाही.
तुला गोडी सांगतो, पैसे आबी जाबी आले तर ठीक, नाही तर ना पैसे येईपर्यंत तुला आपल्या घरी राहावं लागेल.
फोन कुठे? फोन कुठे आहे
नाही नाही,
हा
तुझा? फोन कुठे आहे?
नाही तर बायको करून द्या मला.
चार्जिंगला लावलाय घरी.
चार्जिंग लावलाय ना, जेवढे पैसे घेतले ना तेवढे चुपचाप वापस करून टाक, नाही असं डोकं टाक, डोक्यात टाकेल तुझ्या पाईप डोकंच पडून टाकील. रिकामे कामं करते.
कधी टाकणार आहे पैसे, कधी टाकणार लगेच सांग.
हा हो
पुढच्या वर्षी.
हो
पुढच्या वर्षी ना
शिरपतराव,
पुढच्या.
चल.
आ!
हो हो शिरपतराव,
नाही नाही.
नाही बरोबर बरोबर आहे.
हात सोडा, हात नका लावू माझ्या बायकोला.
आमचे काय हात लागा पैसे घ्यायला
हा
ओ मग बरोबर आहे.
लाज वाटते, पैशाला हात लावा लाज.
इकडे आहे का? इकडे तिला हात नका लावू, तुमचे पैसे असतील ना तिला गेला असेल. आता पाहिलं मी याच्यावरती तर तिला सांगतो लगेच मारायला.
हं. धरे का धरे धरे तुझे पैसे.
तुम्ही असं पण विश्वास कसं ठेवायचा?
नाही नाही, तिने आम्ही दाखवलं माय पोर आहे तुझा,
अहो
आणि का रे ते
तुझ्याशी लग्न करून
मला बी ती
तू लग्नाला नाही, लग्नाला एवढा उतावळा झाला का नुसता गुडघ्याला बाशिंग बांधून फिरून राहिला.
दे.
ए शिरपतराव, याचं एकदाच करून टाक, कोणालाही सांगत बरं का पोरगी पहा म्हणून.
नाही नाही, करतो त्याचं, पण तो मला म्हण माझ्या
हा
पोरगी आवडली मस्त चांगली.
कंपनी टाकली.
हा
तो म्हणे माझ्या कंपनीचा बिझनेस चालू आहे, पैसे घ्यायचा आणि तो पैसे येईल द्यायचा.
काय नाही रे हो. आणि तू कशाला घ्यायचे पैसे?
म्हटलं आता पोरगी लग्न करून देणार ते.
ते आहेरासाठीच.
तुझं ना तुझं डोकंच फोडावं असं वाटतं मला. हा तुला काय कमी पडले का माझ्याकडून पैसे?
सॉरी.
एवढा चांगला नवरा आहे, नोकरीला आहे, याला आहे, त्याला आहे. हा
बरं मी काय म्हणतो सामा, तिला मला पैसे मारून दे लगेच.
नाही मी मारतो बाबा, माझ्या हाताने मारतो.
हा
अरे आपले चांगले संबंध आहे.
बरं जर पैसे जाऊ दे, ती त्यांचं काय होतंय का बघा ना, ती पोरगी
हा अय ते नाही होणार. 25ला लग्नाला यायचं पत.
आता काय तिचे काय काय आता काय काय तिचं लग्न जमलंय.
हा मग तो परत दुबईला आहे माहिती की इंजिनियर, लय पेमेंट झालं, 4 लाख रुपये पेमेंट.
अहो मी पण जातो दुबईला, मग जातो ना मी पण.
हा नाही झाला आता, तू पहिले घरापर्यंत जाय
आता तू घरी निघतो का मार खातो?
हो
आता.
हा आता जग मारून मारली ना
हा मग तुला घरापर्यंत नेतो पाहिजे तो बाप व्यवस्थित चालला दुबईला जायला.
तुला ना, आता तुला दोन म्हशी घेऊन देतो.
हा
हो
नोकरीचा विषय त्याची सोड, तुझ्यावर माझी कुठलाही विश्वास राहिला नाही का तू धंद्या लायक आहे का नोकरी लायक आहे.
मग काय,
तू फक्त बायकाच्या लायक आहे ना. तू म्हशी घे, तुला बायको पाहून देतो.
मग काय
म्हशी वळा दोघं जण चालली चालली घरी, ले घरी तू
आठवण आली की मस्त मशीन हात फिरवायचा. मग काय <laughs> लग्नाची गरज नाही.
काही बोलता काय.
घरी निघतो का आता बोकाटी?
बरं बघा ना काही.
जातो का तू आता?
जातो जातो.
काय रे पक.
बरं मी काय होतो, चुकलाच ना आमचं पोर आज्ञा नाही, तेवढे पैसे फ्री देऊन टाका.
नाही माझा दुसरा साडू आहे, त्याचे पोरगे आपण पाहू लागलो असतं, पण ते नंतरचा विषय.
हा
आता याला जर सांगितलं हे रिकामच गरके मारला आमच्या घरी, त्यापेक्षा नकोच तो विषय.
तेवढे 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 80,000 ते मारून.
हा हा नाही जेवढे तिने गेले ना हे शिरपत एक रुपया ठेवणार नाही.
हा चाल
तुला माहित नाही आपला स्वभाव. अरे आपल्याला काय कमी आहे, पण इच्छा हा हिला काय पैशाची गरज पडली तर काय
बरं बरं
अहो
माहिती.
येऊ का मग? येऊ.
हा या या. काय गदडे
अहो अहो, चुकलं माझं.
चुकलं कस काय चुकलं?
अहो ते मला असं वाटलं तो भोळा आहे, त्याच्याकडून मी पैसे उकळेन थोडीसे.
मग नाही भोळा आहे ना, असे माणसाचे पोरायचे पैसे घेऊन तुला करायचं काय? हा भोळा आहे म्हणजे लुबाडायचे का लगेच? तुला गरज पडली कशाला मला पटकन सांग आता, त्या पैशाची काय गरज आहे आणि तू काय केलं त्या पैशाचं?
पैसे माझ्याकडे सगळे आहेत.
आहे ना अकाउंटवरती?
मी म्हटलं साधा भोळा आहे म्हटलं.
आता घरी चाल आणि चाल आता तुला पाय काय करतोय मी तुला. आता घरी जाऊन पहिले ना हा माप नाही तुला पहिले ठोकीतो धरून आता घरी इडं नाही, आता लोक पाहते इकडून तिकडून.
माफ करा ना मला.
आता काय नाही म्हणत तुला मी, घरी नेतो आणि मग तुला दाखवतो काय ते. चाल पटक्यान, राहू दे काम ना.
चप्पल चप्पल तर घालू दे.
घाल चप्पल, घाल घाल चप्पल. तू उद्योग करते ना आता. हं यायला माणूस तिकडे कामात राहतो, तिकडे ते केलंच काम करते.
कांदे.
घेते कांदे चुपचाप नेट तिकडे तिकडे इकडे चाल वरून विचारते सगळं.
हा हा, विसरले मी, विसरली. काय बोलू नका, चुकी झाली माझी.
चाल.